जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
युट्यूबर ज्योती मल्होत्राने भारताशी गद्दारी केल्याची कबुली दिली आहे. होय, मीच भारताची संवेदनशील माहिती पुरवली आहे. मी ISI अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. पाकिस्तानमध्ये अली हसनने ISI अधिकाऱ्यांशी भेट घालून दिली होती. नंतर ISI agent शाकीरचा 923176250069 हा नंबर जट रंधवा या नावाने सेव्ह केला आणि त्याला देशातील माहिती पुरवली. तसेच व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट, टेलिग्राम या माध्यमांच्या आधारे देशातील माहितीची देवाणघेवाण त्याला केली. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.